तर जय शिवराय मित्रांनो, मी सायरा नार्वेकर तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना आपल्या गौराईचं आगमन आहे आणि आत्ता जात आहेत आपल्या घरातल्या काकी आणि मम्मी आणि सगळे आमचे जात आहेत गौरी आणायला, म्हणजे खाली गौराईला आणायला खाली समुद्रावर जायला लागतं. आता जात आहेत हे सर्व, चिल्लर पार्टी पण जाते त्यांच्याबरोबर. तर येत आहेत ते, आपण पुढे होऊया. चला तर. मित्रांनो, आता आपण पुढे जातोच आहे, पण इकडे आहे ना थोडंसं वाटेत अडथळा, म्हणजे काय झालं तुम्हाला दाखवतो एकदा. तर मित्रांनो, इथे पाहू शकता हा गडगा जो आहे ना असा तिरपा झाला आधीच आणि तो कोसळला पूर्ण. बघा, तर त्या चिऱ्यांवरनं जायला लागणार आहे. इकडनं पूर्ण तिथपर्यंत कोसळला आहे. गणपतीच्या आधी, गणपती विसर्जनाच्या आधी आपल्याला नीट करून घ्यायला लागणार आहे. तर आपण इकडे जाणार आहे, बाकीचे तिकडनं येणार आहे. ते बघा, समुद्राचं वातावरण पण एक नंबर झाला आहे. तर आधी इकडनं क्रॉस करतो, मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आता आपण आहे ना तिकडनं आलो आहे क्रॉस करून पाण्यातनं, आणि इथे पाहू शकता आपला कृष्णा आहे. कृष्णा आहे कर. आणि इथे आपला शौर्य तिकडनं येत आहेत. तर बघूया कुठे स्पॉट घेत आहे ते.
तिथे खाली.
तिकडे समोर घेतला नाही तर चांगला आहे,
मस्त गाणं.
त्याचं पुढे घ्यायला लागेल. स्पॉट नीट बघून घ्यायला पाहिजे, कारण की कचरा आहे ना, कचऱ्याच्या ठिकाणी बसवू शकत नाही आपण. तर बघूया, गावातला अजून गौरी आणायला कोण आलेलं नाही. फक्त आम्ही आमच्या घरातल्या सगळ्या बायका, म्हणजे आमचे काकी आणि जे आहेत त्या आता आले. बघूया काय होतं आणि काय नाही, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. चला मित्रांनो, आता इथे हे सर्व आलेले आहेत आपल्याकडचे नार्वेकरांची गँग, बायका गँग. आता कुठे बघूया स्पॉट घेतात. ह्या ग्रुपचा मेन अध्यक्ष आमची रिनाकी, त्यानंतर हे बाकीचे सगळे येतात.
ए वर या, चल. कुठं जाऊ? चांगली जागाच नाही.
चांगली जागाच नाही, हे बघ पूर्ण लाकडं लागलेली आहे.
घे.
याच्या खालच्या साईडला घ्यायला काय नाही, पाण्या भरती लागलेली आहे.
वरती वा आधी. हे तुम्ही वरती वा. पटापट घेऊया.
वरती या, इकडे या, चला.
आधी वरती वा.
नाही ना सगळे.
मित्रांनो, आता विषय काय झाला तुम्हाला सांगतो. आता मी परत जातो आहे, विडा आणायला हे विसरले. आता ते आणायला मी जे घरी नाही जाणार आहे, मी इथेच जाणार आहे आणि बच्चू घेऊन येते. ही तेवढी बघा, ती सगळी दिसते तेवढी फक्त नार्वेकर गँग. तर बच्चू वगैरे विडा घेऊन कधी येते. आली एकदाची टायमिंगवर. तर मित्रांनो, फायनली हा बघा विडाने आपण घेतलेला आहे. आता चाललोय परत. एवढं ह्याच्यासाठी आपल्याला परत एवढा घेऊन यायला लागला. चला तर आता पाणी पण पाणी जास्तच आहे. चला तर आता तिकडेच भेटत म्हणा. आलेलो आहे.
गणपती बाप्पा
तर मित्रांनो, फायनली गौराईचं पूजन झालेलं आहे आणि आता आपण निघालो घराच्या दिशेने. म्हणजे आता हे सर्व आता तयारी करतायत, म्हणजे पूजेचं सामान जे असतं ना ते आता म्हणजे पूजा आरती बिरती झालेली आहे, तुम्ही पाहिलं असेल. पण काही जे हार फुलं आणि वाहायचे असतात ते वाहतात आणि त्याच्यानंतर मग आपण जाणार आहे तर आपल्या घरी. तुम्हाला एकदा दाखवतो. आता इथे प्रसाद वाटते आजू.
आता तुम्ही पाहिलं असेल इथे पाठच्या साईडला आशू मस्ती करतो आणि त्याने वाळून पूर्ण अंग लोळलेला आहे. तर त्यामुळे त्याला आता अंघोळ घालायला लागणार आहे घरी जाऊन, याचा टेन्शन पण आलेलं आहे ह्यांना. तर फायनली गौराईला आता घरी आणलेला आहे. आता घरी आत घेऊन गेले, आता आत जातो आणि तुम्हाला दाखवतो काय चालू आहे. मग सगळेजण कधी झाली 10 मिनटं झाली असेल पुढे गेलेले, मी पाठी जरा थांबलेलो, सिनेमॅटिक शॉट थोडे घेत होतो म्हणजे स्कायचे, त्यामुळे थांबलेलो. तर आलोय घरी, दाखवतो आतमध्ये तुम्हाला. तर हा बघा इथे हे ठेवलं गेलं आहे गौराईच्या जागेवर आणि तिकडे गौराईला साईडला नेसवलं जातं आहे आपल्या गणपती बाप्पाच्या आईला. त्यानंतर इथे ठेवलं जाईल, पूजा केली जाईल. तर मित्रांनो फायनली आपल्या गौराईला नेसवून झाला आहे. कशी वाटते आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आपल्या बाप्पाबरोबर. तर मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल आपण गौराईला घरी आणलं, नंतर गौराईला सजवलेलं, पूजानी झाली गौराईची. त्यानंतर आता आरती पण झाली वाडीतल्या पोरांनी, तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिलाच असेल. तसं वाडीतली पोरं आली, आरती करून आता पुढच्या घरात गेली आहेत. आता आपण मग तिथे जातो आहे. आजची ही शेवटची आरती आहे, शेवटची म्हणजे आत्ता ह्याच्यानंतर उद्या नाही आरती होणार, उद्या डायरेक्ट झाकडी, नंतर मग विसर्जन. तर आता आपण जातो आहे वरती, वरती पोरं आहेत, आता जाऊया आरतीला. चला तर.
सर्वांगी सुंदर
पायाकडे पाहुनी हरिभजनी मोर नाचतो अंगण, पायाकडे पाहुनी हरिभजनी मोर नाचतो अंगण, पायाकडे पाहुनी. लाल फुलाचा मोगऱ्याला झोप लागेना, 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 झोप लागेना, झोप लागेना, झोप लागेना. लाल फुलाचा मोगऱ्याला झोप लागेना.
गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो, गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो, गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो. आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे, आरती प्रेमाने तुझला. तर मित्रांनो, फायनली आता वाडीतल्या आरत्या आटपलेल्या आहेत आणि मी घरी आलो आहे. तर काही मी आरत्या ज्या आहेत ना, ते म्हणजे एक दोन घरातल्या अशा घेतल्या आहेत, बाकीचे नाही घेतल्या आहेत, कारण की आरती म्हणायला आपण गेलो की व्हिडिओ करायला गेलो हे पण विचारलं तिथे विचारत होते. मग त्यामुळे मी जास्त काय बनवलं नाही, 3-4 घरातले व्हिडिओ बनवले आणि त्याच्यानंतर मग आरत्या चालू होत्या. आता तुम्हाला दाखवतो किती वाजले, घड्याळ दाखवतो तुम्हाला. हे बघा, 11:30 झाले आहेत. तर थोडं मित्रांनो, काल आहे ना व्हिडिओची एंड करायला विसरलेलो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया का सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हणजे टेक केअर, गुड बाय.